डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि रमजान सणानिमित्त ऍडव्हान्स आणि पगार जमा करावे अशी मागणी ट्रेड युनियनच्या वतीने करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे सोलापूर शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमजान ईद हे सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतात. त्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना हे दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरा करण्याकरता कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स पंधरा हजार रुपये व मार्च महिन्याचं वेतन एप्रिल दहा तारखेच्या आत अदा करावं अशी बैठकीत मागणी केली असता आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये ॲडव्हान्स आणि मार्च महिन्याचं वेतन दिनांक दहा एप्रिलपर्यंत अदा केलं जाईल असं आश्वासन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले यांना दिलं. आणि या बैठकीत संबंधित अधिकारी मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांना तसं परिपत्रक काढण्यासंदर्भात सूचना केल्या. यावेळी ट्रेड युनियन अध्यक्ष कामगार नेते बापू सदाफुले यांनी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसंच मुख्य लेखापाल जवळगेकर यांचे आभार मानले. यावेळी ट्रेड युनियनचे खजिनदार अरुण मेत्रे, रामचंदन शिवे, सुनील शिंदे, संतोष गायकवाड, हिरा मस्के, भिकाजी कांबळे, श्रीकांत उबाळे, संजय कांबळे, पदाधिकारी, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.